शब्द मन आणि प्रेम, live in love story, Shubh Kriya यांची पार्ट आहे 295. सो पार्ट 294 मध्ये बघितलं होतं आपण, शुभ क्रिया मस्त लॉंग ड्राईव्हला जाऊन येतात आणि तिकडे मुलांवरून थोडा शुभ चिडतो आणि क्रिया बरोबर शांत करून घरी घेऊन येते. आणि रात्री दोघेही बेडवर असताना क्रिया सांगत असते आपल्या मम्माबद्दल, लग्नाबद्दल परत बोलत होती असं, तर अगदी लाड प्यार करत. सो आता पुढे बघू. शुभ तसंच क्रियाला टाईट हग करत बोलतो, समजेल ग समजेल, पण क्रियू तू माझ्यामुळे त्यांना एक शब्द पण वाईट बोलू नको आणि वाईट वागू नको आणि कुठलाही निर्णय घेऊ नको अगदी मला न विचारता. तर क्रिया बोलते, मग मी काय करू, त्यांना जे हवं ते करू का, जे माझ्याकडून असं जिवंत असताना कधीच होणार नाहीये. तर शुभ बोलतो, तू उगाच फालतू बोलणार असशील तर मला या विषयावर काही बोलायचंच नाहीये. तर क्रिया तसंच शुभचं फेस वर किस करत बोलते की सॉरी बेबी, पण खरंच यार शुभ, तुझ्याशिवाय नाही मला काहीच पॉसिबल, मग हे जग इकडचं तिकडे होते की काहीही होते. तर शुभ ह्यावर काही न बोलता फक्त बघत असतो. सो मग दोघेही असंच बोलतात ह्यावर आणि काही वेळाने झोपी जातात. Next day in the morning 6 o'clock क्रियाची झोप पूर्ण होते आणि तसंच उठून आवरून घेते आणि अंघोळीला जाते. तर शुभला जाग येते फॉर वॉशरूम आणि तसंच उठून बघतो तर क्रिया अंघोळीला गेलेला कळतं. तर तसंच क्रियासोबत मस्ती करायच्या मूडमध्ये जातो बाथरूम जवळ आणि डोअर नॉक करतो काहीही न बोलता. तर क्रिया आत शॉवर घेत थांबते आणि 2 सेकंद विचारात पडते की शुभ इतक्या लवकर उठत नाही आणि आम्हाला सोडून इथे कोणी नाहीये. तरी क्रिया विचारते की कोण शुभ, तू इतक्या लवकर कसं काय उठला? तर शुभ शांतच असतो आणि पुन्हा 2 मिनिटने नॉक करतो. तर क्रिया यावेळेस घाबरते जास्तच आणि ओरडते की कोण आहे शुभ, तू प्लीज मस्करी करू नको, मला खूप भीती वाटत आहे. हा अँड then तर शुभ थोडं वेगळा आवाज काढून बोलतो की दार उघड पोरी. <laughs> हे ऐकताच क्रिया रडायलाच लागते आणि खूप जोरात शुभला हाक मारत ओरडते. तर शुभ तसाच जोरात हसायला लागतो आणि मग क्रिया हसणं ऐकून ओळखून घेते आणि तसंच टॉवेल घेते, हाफ अंघोळ गेलेली असते जस्ट, आणि येते बाहेर. तर शुभ मस्त हसत असतात. तर शुभचे हेअर्स पकडून पकडून मारते आणि मग शुभ तसंच क्रियाला पकडून घेतो आणि बोलतो सॉरी बेबी, तू तर हॉरर मूवीज बघते ना, मग मला वाटलं नव्हतं इतकं घाबरशील ते, कारण त्या मूवी बघणाऱ्या मुली खूप हिंमतवाले असतात. तर क्रिया तसंच परत मारते आणि बोलते की नालायक, तू इतक्या लवकर कसं काय उठला हा, जस्ट घाबरवायला. तर शुभ सांगतो, अगं मी वॉशरूमला जाण्यासाठी उठलो, मग जेव्हा कळलं की तू अंघोळीला गेली आहे तर हा प्लॅन सुचलं, मग आलो तसंच टेस्ट करायला.
तर चांगलीच घाबरून रडायला लागली तू. क्रिया बोलते, एक नंबरचा महामूर्ख मुलगा आहेस तू, खरंच झाले इतकी घाण मस्करी कोण करतात का? मी या सगळं रिव्हेंज घेते की नाही बघशीलच तू, आणि जर तेव्हा चिडला माझ्यावर तर खूप मार देणार तुला, कळलं ना? जसं आपण मस्करी करतो ना मग तसंच आपल्यासोबत होणार आहे, लक्षात ठेवायचं. चल मी अंघोळीला जाते. Then तसंच क्रिया जाते अंघोळीला आणि शुभ वॉशरूमला. सो मग सकाळी 10 वाजता क्रिया बसलेली असते हॉलमध्ये आणि शुभ जातो अंघोळीला. तर क्रिया विचार करते की काय करू नक्की ज्याने माझा प्लान पण सक्सेस होईल आणि शुभचा मूड पण स्पॉईल होईल, राग येईल. तर तसंच क्रियाला सुचतं काहीतरी, तर तसंच जाते बाल्कनीत आणि प्लांट्स असतात त्यातली थोडी माती घेते आणि एका पिशवीत बांधून बाथरूमच्या डोअरच्या वर ठेवते. मीन्स ते डोअर जसं ओपन होईल तसंच पिशवी उलटी होईल आणि माती खाली पडेल. तर क्रिया सर्व एकदम परफेक्ट सेट करून बसलेले असते स्टूलवर बघत की शुभ केव्हा येईल आणि केव्हा माती डोक्यावर पडेल. तर तसंच काही वेळाने शुभची अंघोळ होताच डोअर ओपन करतो <laughs> आणि ओपन करताच पिशवीतील माती पूर्ण डोक्यावर, शोल्डरवर, पूर्ण बॉडीवर. तर त्याच सेकंदला शुभ खूप जोरात ओरडतो. तर क्रिया येते आणि जोरजोरात हसायला लागते, अगदी खाली पडून पडून, जसं शुभ सकाळी हसत होता तर तसंच. तर शुभचा राग डोक्यात गेलेला असतो, पण सकाळी स्वतः पण असंच काहीतरी केला म्हणून तसाच आत जातो, डोर बंद करतो अगदी रागात आणि परत अंघोळ करतो आणि मग बाहेर येतो. तर यावेळेस डोर ओपन करताना जस्ट हात पुढे करतो. तर क्रिया असं बघून परत हसत बोलते की अरे नाही आहे नाही आहे, ये तू आरामात. तर शुभ तसंच रागात बघत बोलतो की तू मूर्ख आहेस, तुझं काही सांगता नाही येत. क्रिया बोलते की हा खरं आहे, माझं काहीच सांगता नाही येत, म्हणून सांभाळून राहत जा. <laughs> आणि मग शुभ जातो बेडरूममध्ये आणि रेडी होतो आणि लॅपटॉप घेऊन बसतो हॉलमध्ये सोफ्यावर आणि क्रिया पण ऑफिसला जायला रेडी होते. Then दोघे सोबतच जेवण करतात आणि क्रिया निघते फॉर ऑफिस. Then दोघेही आपापल्या कामात बिझी असतात. तर काम करतानाच नविशा बोलते शुभला की तुमचं सर्व नॉर्मल सुरू आहे ना? I mean माझ्यामुळे काही प्रॉब्लेम तर नाही ना शुभ? तर शुभ सांगतो की नाही असं काही नाही आहे आणि आता क्रिया तुझं नाव ऐकून पण नॉर्मल रिॲक्ट करते. तर नविशा बोलते की मला तुम्हाला दोघांनाही भेटायचं आहे, प्लीज क्रियाला विचारशील का ती ऑफिसवरून आल्यानंतर? तर शुभ हो बोलून तसंच काम करत असतो. येस. अँड then क्रिया आपली मीटिंग करून जस्ट हॅपी फेस सोबत कॅबिनमध्ये जाऊन बसते आणि तेव्हा रिविका पर्सनल असिस्टंट PA येऊन विचारते की मॅम ते मिस्टर देसाई तुम्हाला लंचसाठी इन्व्हाइट केलं आहे. तर क्रिया 2 सेकंड विचार करून बोलते की मिस्टर देसाई अचानक का बरं, कोणत्या कॉन्टेक्स्टमध्ये?
तर रिविका बोलते की माहिती नाही मॅम, त्यांच्या PAने जस्ट इतकं सांगितलं मला, मे बी मॉर्निंग प्रेझेंटेशनबद्दल डिस्कस करायचं असेल किंवा मग अप्रिशिएशन. क्रिया बोलते की होऊ शकतं आणि मलाही बोलायचंच होतं ते मार्केटिंग बजेटबद्दल आणि काही पॉईंट्स डिस्कस करायचे आहेत, सो त्यावरून तर तेही क्लिअर होऊन जातील मग, हो जर बोलल्या गेलं तर. ओके, सो मग तर रिविका विचारते की सो मॅम त्यांना सांगून देऊ का कन्फर्म आहे असं? तर क्रिया बोलते की ठीक आहे सांगून दे. आणि मग रिविका जाताच क्रिया करते शुभला कॉल आणि हे सर्व सांगते. तर शुभ बोलतो की जस्ट बिझनेसबद्दल बोलणं ठेवत जा, इतकी कमी एजमध्ये इतकी हुशार इतकी क्यूट आहेस तर कोणीही प्रेमात पडेल, सो एक शब्द पण जास्त बोलायचा नाही, not even मस्करी, मला बिलकुल चालणार नाही आहे, कळलं ना? तर क्रिया बोलते तू मला सांगायची गरजच नाही, मला सर्व माहिती आहे तुझ्याबद्दल, किती आणि काय आवडतं, सो नको टेन्शन घेऊ, तुझी क्रिया सर्व लक्षात ठेवूनच बोलते आणि जाते. ओके हां, अँड then call cut. आणि मग शुभ आपलं काम फिनिश करून झोपी जातो. तर क्रिया येते 5:30 वाजता घरी आणि एकदा डोरबेल रिंग करते. तर क्रियाला कळतं की शुभ झोपला असेल. Then तसंच दुसरी की असते, त्याने डोर ओपन करून आत जाते आणि मग क्रिया मस्त शुभच्या हेअर्सवरून हळूच हात फिरवते आणि जाऊन चेंज करून फ्रेश होते आणि किचनमध्येच असते. तर शुभला बरोबर 6:30 वाजता जाग येते आणि हॉलमध्ये बघतो क्रियाची बॅग बघताच कळतं की क्रिया आलेली आहे. तर तसंच उठून बसतो आणि फोन बघतो. तर नविशाचे मेसेजेस असतात की बाहेर जायचं का फिरायला, काय? Next part is coming soon guys. Oh my god, नविशाच्या मेसेजमुळे काय होईल आता? सो पार्ट 296 मध्ये बघणार आहे आपण ह्यावर शुभ काय बोलतो, कसा रिॲक्ट होतो आणि हे क्रियाला सांगणार का, आणि जर सांगितलं तर क्रिया कशी रिॲक्ट करेल आणि नविशामुळे दोघांमध्ये भांडण होतात की चांगलं समजदारीचं बोलणं होतं आणि स्टोरीमध्ये पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer, editor and voice Shubhwasekar.